नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण बघूयात क्रिकेट आणि बॉलिवूडवर काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
स्वस्ति मेहुल यांचे राम भजन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केले share. Ram ayenge ayenge ram ayenge, मेरी झोपडी के भाग्य खुल जाएंगे. गीताबेन यांचेही रामभजन. गुजरातच्या कच्छमधील प्रसिद्ध लोकगीत कलावंत गीताबेन रबारी यांचे राम घर आएंगे हे भजनही पंतप्रधान मोदींनी शेअर केले आहे. 22 जानेवारीच्या सोहळ्यासाठी देशातील कलावंतही आपली भूमिका चोख पार पाडत असल्याचा फार आनंद होत आहे, असे पंतप्रधानांनी म्हटले आहे. स्वस्ती यांचे हे भजन एकदा ऐकले की पुढे दीर्घकाळ ते कानात मनात रुंजी घालते, डोळ्यात अश्रू तरळतात आणि मन भक्तिभावाने ओसंडून जाते. नरेंद्र मोदी पंतप्रधान. शिवपुरी येथील रहिवासी तसेच गायिका स्वस्ति मेहुल यांनी लिहिलेले, संगीतबद्ध केलेले व गायलेले मेरे राम आएंगे हे गीत स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केले आहे. हे गाणे ऐकताना मी भक्तिरसात पार न्हावून निघालो होतो. तुम्हीही ते ऐकून पहा, असे आवाहनही या पोस्टसह पंतप्रधानांनी केले आहे. Ram ayenge ayenge ram ayenge, माँ सीता संग आएंगे, मेरे झोपडी के भाग्य खुल जाएंगे, असे हे भजन आहे. याआधी जुबिन नौटियाल यांनी गायलेले मेरे घर राम आए है हे भजनही पंतप्रधानांनी शेअर केले होते.
मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.